साताऱ्यातील शाहूनगर चौक ते मंगळाई देवी मंदिर रस्त्याची दुरावस्था, दुरुस्तीची मागणी. साताऱ्यातील किल्ले अजिंक्यतारा रस्त्याचे पालिका प्रशासनाकडून काँक्रिटीकरण करण्यात आले. काही दिवसापूर्वी चार भिंती जवळील रस्त्याचेही डांबरीकरण पूर्ण झाले, परंतु शाहूनगर चौक ते मंगळाई देवी मंदिर या रस्त्याचे काम अद्याप तरी हाती घेण्यात आलेले नाही. या रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली असून दुचाकी वाहने घसरण्याच्या घटनाही वाढू लागलेल्या आहेत. चार भिंती ते शाहूनगर चौक हा रस्ता आता गुळगुळीत करण्यात आलेला आहे, तर मंगळाई देवी मंदिरापासून ते अजिंक्यतारा किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत संपूर्ण कॉन्क्रीट रस्ता आहे. परंतु शाहूनगर चौकापासून मंगळाई देवीपर्यंतच्या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. हा रस्ता तीव्र उताराचा आणि वळणाचा आहे. या रस्त्यावरील खडी आणि लहान मोठे दगड हे बाहेर आलेले आहेत. साईड पट्ट्याही खचलेल्या आहेत. काल सकाळी 3 दुचाकी वाहने या उतारावरून घसरली. पालिका प्रशासनाकडून अजिंक्यतारा चार भिंती येथील रस्ता रुंदीकरणासह विकसित करण्यात आला. केवळ मंगळाई देवी मंदिरालगत असलेला रस्ताच दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहे. किल्ल्यावरील रस्त्याप्रमाणेच पालिकेने याही रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा प्रश्न मार्गी लावावा अशी नागरिकांची मागणी आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.